यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील महावीर भवनामध्ये जैन समाजाचे हितेश काकरिया यांनी दीक्षा घेतली. त्यांचा अभिनंदन सत्कार सोहळा महावीर भवनामध्ये आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यानिमित्त नेर शहरातील महावीर भवनापासून तर नेर शहरातील तेलीपुरा, मारवाडी चौक, नेर पोलीस स्टेशन, नेर नगर परिषद कार्यालय, सराफा लाईन, बारीपुरा या मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. रथामध्ये हितेश काकरिया यांना बसविण्यात आलं होतं. हितेश काकरिया हे कॉम्प्युटर इंजिनियर असून ते पुणे येथे नोकरीला होते. नोकरीला असताना पुणे येथील गुरु महाराजांचे प्रवचनामध्ये ते गेले असता त्यांना गुरु महाराजांच्या प्रवचनाने त्यांचे मतपरिवर्तन झालं. त्यामुळे त्यांनी दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दीक्षा घेण्याच्या निर्णयामुळे त्यांचा नेर येथील महावीर भवनामध्ये शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर हितेश हे रामलाल महाराज यांच्याकडून दीक्षा घेणार आहेत. दीक्षा घेतल्यानंतर ते त्यांच्या घराचा त्याग करतील व समाजासाठी कार्य करतील. कार्यक्रमाचे आयोजन संदीप लोढा व जितेंद्र लोढा यांनी केलं. नवनाथ दरोई, Vidarbha न्यूज, नेर.